श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी अनिल गावडे, कोकणी झीलगो या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. हे बघा, ही समोर जी हिरवळ दिसते ही आमच्या वांगणी बदलापूर या ठिकाणी असलेला जिव्हाळा वृद्धाश्रम इथला हा पूर्ण माहोल आहे. हे खाली दाखवतोय तुम्हाला. हे या ठिकाणी आज चुलीवरच्या जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. मी आता खाली आलो आहे. हा बघा, दाखवलं तुम्हाला, हा आमचा वृद्धाश्रम आहे. समोर आमच्या संस्थेच्या खजिनदार संजना मॅडम जेवण बनवत आहेत. त्यांच्याबरोबर एक ताई आहे, केअरटेकर ताई. हे अध्यक्ष. हे बघा, हा वरून सीन घेतलेला आहे. खूप सुंदर असं जेवण आणि सगळीकडे त्याचा सुगंध दरवळतोय. या केअरटेकर ताई चपात्या लाटतायत. आज चटणी वाटप टाकतायत. झालं, जेवणाची तयारी पूर्णपणे होत आलेली आहे. आज आमचे सगळे संस्थापक मंडळी या ठिकाणी जेवायला येणार आहेत. हा बघा, भात दाखवतोय तुम्हाला, हा रस्सा आहे आणि थोडंसं सुकं चिकन पुढे शिजतंय मला वाटतं. आता जे वाटप टाकलं ते असू शकतं. हे बघा, चपात्या शेकण्याचं काम चालू आहे. आणि आज आम्ही सगळे एकत्र या ठिकाणी संस्थापक मीटिंग आहे, तर जेवणावर आहोत. तुम्हाला हे दाखवतो ढवळून. हे बघा, हे सुंदर चुलीवरचं, त्याचा सुगंधच असा व्यवस्थित येतोय ना, असं वाटतंय की मी गावी आलोय. आणि हे खूप लोकेशन गावच्यासारखंच आहे. तर आपण सर्वांनी कधीतरी या, हे आमच्या जिव्हाळा वृद्धाश्रमला भेट द्या. तुमचं ॲडमिशन कोणाचं असेल, काय असेल तर हे बघा, जेवायला बसलो. हे संस्थागत मंडळी, हे अध्यक्ष आमचे चिकन घेत आहेत आणि एकत्र जेवणाची मजाच खूप वेगळी आहे. या आमच्या केअरटेकर ताई दमल्यात बिचारा चपात्या करून. आणि हे समोर फोनवर बोलतायत हे आमचे माने साहेब, बाजूलाच त्यांचा बंगला आहे, आमचे शेजारी आहेत ते इथले. तर खूप सुंदर स्वभावाने एकदम निर्मळ व्यक्तिमत्व आहे, जे सपोर्टिव्ह कोऑपरेटिव्ह आहे. मित्रांनो, शेवटला मी तुम्हाला नंबर देतोय, सुरुवातीला आहे. काय असेल तर नक्की आम्हाला संपर्क करा, या ठिकाणी कॉल करा. ॲडमिशन असलं, तुम्हाला मदत करायची असेल, तुम्हाला काय डोनेट द्यायचं असेल तर नक्की संपर्क करा. पुढे भेटू. नमस्कार, धन्यवाद.